नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असं मसाला दूध करणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. मसाला दूध करण्यासाठी सर्वात आधी मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे आठ दहा पिस्ते, त्यानंतर आठ दहा काजू, आठ दहा बदाम आणि चार ते पाच अक्रोड घेतलेले आहेत. त्यानंतर थोडंसं केसर आणि एक चमचा वेलची पूड. आता इथे मसाला करण्यासाठी गॅस मंद आचेवर ठेवून एका पॅनमध्ये बदाम, काजू, पिस्ता आणि अक्रोड घालून हे सर्व दोन ते तीन मिनिटं हलकं भाजून घ्यायचे. आता इथे हे भाजून झालेलं आहे. आता हे सर्व प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर हे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचे आणि सोबतच थोडंसं केसर घालायचे. आता इथे मसाला वाटून झालेला आहे आणि आता यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून हे सर्व चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपला मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता मसाला दूध करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध तापत ठेवलेलं आहे. आता दुधाला उकळी आली की यामध्ये सहा ते सात चमचे साखर, त्यानंतर पाव चमचा हळद आणि दोन चमचे तयार केलेला मसाला घालायचा. आता हे सर्व दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता गॅस मध्यम आचेवर ठेवून पाच ते दहा मिनिटं दूध आटवून घ्यायचे. आता इथे आपलं अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असं मसाला दूध तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.